नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मंगळवार अंगारक संकष्ट चतुर्थी. तर हे बघा, आज मी घर थोडं म्हटलं चला साफसफाई करूया. आता काय झालेलं, गणपती बाप्पा जवळ आलेले, तर माझ्याकडे सत्यनारायणची पूजा पण असते श्रावणमध्ये, ती पण करायची आणि गणपती बाप्पांची पण. तर गणपती बाप्पासाठी पण म्हटलं चला तयारी. तर हे असे पडदे वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आणि वरती वाळत टाकलेलं होतं. आणि आज गणपती बाप्पाला जायचं होतं, त्यामुळं थोडं घाईघाईत घाईघाईतच पण फास्ट कामं सुरुवात केली सकाळी. आणि आता आम्ही पोहोचलो गणपती बाप्पाला, ताई आणि मी आलेलो आणि नंतर मागून प्रतीक आणि हे आणि आदिती वगैरे सर्व येणार होते. तर आम्ही समोर चालले गेलेलो दोघी आणि ते मागून आलेले नंतर. आता आम्ही असं मंदिरामध्ये चाललेलो, बाकी छान वातावरण आहे आणि भरपूर लोक येतात दर्शनाला. हे आहे काळाराम गणेश मंदिर, छत्रपती संभाजीनगर सिडको येथील. तर आम्ही दुर्वा आणि फुलं वगैरे घेतले आणि मंदिरात चाललेलो. तर बघा असा हा एरिया आहे, छान वाटतं, प्रसन्न वाटतं मंदिराच्या ठिकाणी आल्यानंतर. तर आज म्हटलं चला आपण हा व्हिडिओ शेअर करूया तुमच्यासोबत. आजचा माझा दिवस कसा गेला, तर माझा हा डेली ब्लॉग मतलब म्हणजेच मी माझं रुटीन कसं होतं ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते आहे. तर हे असं आम्ही मंदिरामध्ये आलो, रांगेला लागलेलो. तर बघा किती खूप सारी गर्दी होती, कारण आज मंगळवार आणि खूप दिवसानंतर अंगारकी संकष्ट चतुर्थी आलेली, त्यामुळं भरपूर गर्दी होती. आम्ही असं बऱ्याच वेळा दर्शनाला येत असतो, नेहमी चतुर्थीसाठी पण येतो. आणि हे बघा किती छान सर्वजण दर्शनासाठी आलेले. गणपती बाप्पा बघा कसा दिसतोय. तर माझे व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा बरेच जणांना साबुदाणा खिचडी घेऊन येतात, कोणी केळी वगैरे प्रसाद म्हणून वाटता. आणि इकडे बसायला साईडला मंडप वगैरे केलेला. तर मार्केट पण असतं तिथं. आज ना असं यात्रेचं स्वरूप आलेलं असतं, भरपूर दुकानं असतात. आणि हे बघा अशी गर्दी असती, भरपूर दुकानं स्टॉल लागलेले असतात. आता पुन्हा गोकुळाष्टमी जवळ आली ना, तर तिथे ना मला पाळणे वगैरे पण भेटले बघायला, कारण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बऱ्याच जणांना लागतं. आणि हे असं तिथे सर्व कढया वगैरे सर्व सर्व असतं. हे बघा किती छान पाळणे दिसले, मला खूप छान वाटलं की आता गोकुळाष्टमी आली ना, त्यामुळं हे असे कृष्णाचे पाळणे होते छान छान. मी पण थोडीफार शॉपिंग केली आणि हे लेडीजचं पण भरपूर असं काही वेगवेगळं भेटतं. तर बघा अशा प्रकारे लेडीजच्या सर्वात जास्त जिव्हाळ्याचा विषय हे बेल्ट होते, किती छान मी बघितले नुसते. <laughs> आणि त्याच्यानंतर समोर आलेलो आणि मी घरी आलो. आम्ही घरी आल्यानंतर हे मी देवासाठी आसन घेतलेले आणि एक झाकण, हे चिमटे लागत होते मला. आणि हे मी माझ्या बाळकृष्णासाठी टोप वगैरे घेतला, ड्रेस घेतला. हे मिक्स करण्यासाठी कुठेही गेलं तर बायकांची शॉपिंग संपत नाही, तसं माझंही असतं. हे बाळकृष्णासाठी ड्रेस घेतला. आणि कसं असतं माहिती आहे का, गेल्यानंतर ते आवडतंच आणि घ्यायचंच असतं. घरी आलो, घरी आल्यानंतर मी फराळाचं बनवलं. आता आम्हाला वाजले दुपारचे दीड आणि साबुदाणा खिचडी, पळीपापड वगैरे काढले, मिरची आणि ताक वगैरे, कारण वेळ झालेला. आणि बघा घरची घरात आम्ही स्वच्छता करायला घेतली होती ना, हे पडदे वगैरे छान चमकू लागले, आता स्वच्छ केले, कारण उन्हाळ्यात पाण्याचा इतका प्रॉब्लेम होता ना, टँकरशिवाय पाणीच नव्हतं आम्हाला. आणि हे बघा हे असं आल्यानंतर ते फराळाचं झाल्यानंतर हे सर्व लावून पण दिलं मी.
आणि असं हे अजून बाकी आहे थोडं लावायचं, वरती लावायचं आहे ते, कारण वरती माझा हात पुरत नाही. हे असं हे करून घ्यावं लागेल, त्यांच्याकडनं करून घ्यावं लागेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. हे बघा, हे वरती माझ्या चॅनल लागत नाही, ते वरती लावावं लागतं. आणि हे असं स्वच्छ स्वच्छ झालं सर्व, छान क्लीन क्लीन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.